लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. रामानंदनगर येथील कर्मवीर चौकातील रस्त्याची दुर्दशा, विद्यार्थ्यांना काढावी लागते चिखलातून वाट. पलूस तालुक्यातील बुर्ली रामानंदनगर रस्त्याची कर्मवीर चौकात पाणी साचून वाताहत झाली आहे. या ठिकाणी साचणाऱ्या पाण्यातून, चिखलातून शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, महिला, नागरिकांना प्रवास करावा लागत आहे. जवळच असणाऱ्या रयत शिक्षण संकुलात हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. त्यांना या चिखलातून प्रवास करावा लागतो. अनेकदा या ठिकाणी इतकं पाणी साचतं की त्यातून वाट काढणे विद्यार्थ्यांना मुश्किलीचं होतं. सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचे लोकप्रतिनिधींचे म्हणणे आहे. चौकातील जागेत खाजगी वाहने लावण्यासाठी स्थानिकांनी या ठिकाणी रामानंदनगर ग्रामपंचायतीने काढलेली चर मुजवल्यानेच पाणी साचून रस्ता खराब होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी विद्यार्थी, स्थानिक नागरिकांनी केली आहे. या ठिकाणी साचणाऱ्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावून लवकरात लवकर रस्ता न दुरुस्ती झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.